हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी Bhagyashree स्वागत करते तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, आज गुरुवार आहे तर आपण गुरुवारची पूजा करून घेऊयात आज. तर इकडे मी छान देवघर स्वच्छ पुसून घेतलं होतं आणि त्यानंतर सगळे देव एका ताटात काढून घेतले आणि खाली ठेवून घेतले. माझा दरवेळेस हा प्रॉब्लेम होतो की मला सगळे देव एका ताटात काढून खाली घेऊन परत पूजा करून वरती ठेवावे लागतात. म्हणून मग आज काय केलं मी, तर सगळे देव खाली जे आपल्या मूर्त्या होत्या ना त्या खाली घेतल्या आणि जे फोटोज होते देवांचे तर त्या फ्रेम होत्या, ते देवांचे जे फोटोज होते ते तिथेच स्वच्छ करून लगेच देवघरात ठेवून घेतले. त्यानंतर आपल्या स्वामींना छान अभिषेक घातला, विठ्ठल रुक्माईला अभिषेक घातला आणि मग त्यानंतर हे मम्मीने जे शिवलिंग आणलं होतं ना तर त्याला पण अभिषेक घालून घेतला. तर ज्या दिवशी मी असे सगळे देव उजळून पूजा करते ना त्या दिवशी घरातलं वातावरण मला खूप आवडतं. इतकं छान वाटतं ना की ज्या दिवशी आपण सगळे देव असे स्वच्छ उजळून घेतो देवघरातलं वगैरे. नेहमी कसं होतं माहिती आहे का, जॉबला जायचं असतं ना त्या गडबडीत मी काय करते नेहमी रोज फक्त देवांना पाण्याने आंघोळ घालते, बाकी माझ्याकडून जास्त काही उजळवणं रोज होत नाही. तर ठीक आहे, चालायचं, कारण आता सगळंच मॅनेज करणं होत नाही. कसं होतं बऱ्यापैकी आपले व्हिडिओ पण त्यामुळेच लेट होतात, जॉब बघणं आणि परत हे यूट्यूबचं काम, हे व्हिडिओ एडिटिंगला तुम्हाला 5 मिनटाचा व्हिडिओ येतो पण त्यामागं खूप कष्ट असतात, ते खूप एडिट करायला वेळ जातो. एडिट करताना परत आधीमध्ये बाकीचे काही कामं असतात <clears throat> तर ते आठवतात, मध्येच वेदा असतो, तर ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतात. तर इकडे मी आपली छान देवपूजा वगैरे छान करून घेतली आणि घरातलं वातावरण खूप पॉझिटिव्ह वाटत होतं आज. त्यानंतर थोडीफार जी काही सेवा बाकी होती ती केली. काही रोजची जी डेलीची सेवा असते तेवढीच, बाकी एक्स्ट्राची काही होत नाही. एखादा माळ जप करणं किंवा 2-3 अध्याय वाचणं स्वामीचरित्र सारामृताचे एवढंच, बाकी दुसरं काही माझ्याकडून एक्स्ट्रा सेवा होत नाही, कारण तेवढं टाईमच पुरत नाही. त्यानंतर मग मी छान हळद मिक्स करून घेतली, गोमूत्र, हळद, पाणी आणि उंबरठ्याला छान सुंदर असं लेपन करून घेतलं. मला हे लेपन केलं ना इतकं छान वाटतं ना घरात, तुम्ही एकदा करून पहा कधी, खूप भारी वाटतं. मला तरी पर्सनली खूप छान वाटतं. आणि मी चमच्याने वगैरे नाही करत लेपन, करते कधीतरी, पण माझ्या मनावर असतं. मला वाटलं की आज हाताने करून घ्यायचं आहे तर मग मी हातानेच करते. त्यानंतर ते छान सुकलं, मग मी त्याच्यावरती छान लक्ष्मीचे पावलं काढून घेतले आणि छोटीशी दारात एक रांगोळी काढली, जी की माझ्या दारात रोजच असते, आजच नाही, असं नाही की गुरुवारीच काढते मी रांगोळी, रांगोळी डेली असते.
आणि छान उंबरठ्याची पूजा करून घेतली, उंबरठा पूजन करून घेतलं. आणि त्यानंतर आपल्या देवघरात घरात सगळीकडे धूप लावला आणि धूप लावला ना, पहिला देवघरात हे करायचं आणि नंतर मग अख्ख्या घरभर त्याचा सुगंध पसरतो. आणि मी वाटी धूपच वापरते, मला तोच धूप आवडतो, कारण जो दुसरं धूप असतो ना त्याने खूप असं काळं काळं होतं सगळीकडे, पण वाटी धूपने तसं होत नाही. भीमसेनी कापूर असतो तो त्यात टाकून द्यायचा. आणि खूप ऊद माहिती असेल तुम्हाला, मे बी कोणाला माहीत असेल नसेल, पण माझ्याकडे ऊद पण आहे, तर मी तो ऊद पण त्यात टाकते. खूप सुंदर फ्रेग्रन्स येतो त्याचा आणि काय म्हणतात जी पॉझिटिव्हिटी ती आणखी वाढते. तर मी सगळीकडे धूप फिरवला आणि त्यानंतर उंबरठ्याच्या तिथे पण धूप फिरवून घेतला. तर खूप <clears throat> तोपर्यंत विकी आला होता आणि विकीला पण हा धुपाचा फ्रेग्रन्स खूप आवडतो, खूप सुंदर धूप आहे. त्यानंतर वेदा उठायचं चालू होतं, कारण त्याची आता एक्झाम चालू आहे. आज त्याला उठायला थोडं लेट झालं होतं, तर मी इकडे छान तोपर्यंत चहा ठेवून घेतला आणि मग त्याला आवाज दिला, कारण थोडीफार प्रॅक्टिस राहिली होती. आज नॉर्मली आज काही एवढं विशेष नव्हतं, कारण मराठीचा पेपर होता, बऱ्यापैकी त्याचा अभ्यास झालेला होता मराठीचा. तर त्यानंतर क्लिनिकला गेले आणि परत येताना रोजच केंद्रात जाते, पण आजही गेले होते, पण आज लॉक होतं, म्हणजे जो मेन दरवाजा होता तो लॉक होता केंद्राचा. तर बाहेरूनच दर्शन घेतलं. हे बघा आपले स्वामी दाखवते तुम्हाला, बाहेरूनच दाखवते, आतमध्ये जायला काही परमिशन नाही कारण लॉक आहे आतमध्ये. तर ठीक आहे, चालायचं, परत कधीतरी संध्याकाळी वगैरे मी येऊन जाईल. आणि त्यानंतर मग घरी आले. आज वेदाला पण आणि त्याच्या बाबांना पण, विकीला पण खिचडी खायची होती. तर मग सकाळी भाजी बनवून गेले होते, बटाटा बनवला होता उपवासाचा आणि मग नंतर खिचडी बनवली आणि दुपारी छान असं जेवण केलं. जेवण म्हणजे उपवासाचंच खाल्लं, खिचडी खाल्ली. आज खूप दिवसातून खिचडी बनवली होती. आणि त्यानंतर खूप छान असं पावसाचं वातावरण झालं होतं आणि मी वरतीच आले, शूटच करत होते. तर त्यावेळेस एवढं काही नव्हतं, पण एक दोनच मिनटात इतका जोरात पाऊस आला, पण इतकं सुंदर वातावरण वाटत होतं ना, <laughs> असं वाटत होतं की वरतीच टेरेसला थांबावं. थोडं पावसात पण भिजले मी आज, तर खूप छान वाटलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी थोडंफार एन्जॉय केलेलं, <laughs> तुम्हाला त्याचं पण व्हिडिओ मी टाकते. खूप छान वाटत होतं. आणि जो पावसात फर्स्ट टाईम पाऊस पडतो ना, तर तो मातीचा जो फ्रेग्रन्स असतो ना तो खूप येत होता. आणि हे बघा त्यात लगेच 2 मिनटात पाऊस आला. तर ठीक आहे, चालायचंच. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.